नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. बातमी चांदूरबाजार येथून पाहूया. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे चांदूरबाजार शहराध्यक्ष डॉक्टर राहुल अहिर यांचा नुकताच सय्यद साजिक आणि मुस्ताक खान यांच्याकडून सत्कार करण्यात आलाय. हा सत्कार समारंभ स्थानिक स्तरावर पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या डॉक्टर अहिर यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. तर या प्रसंगी सय्यद साजिद आणि मुस्ताक खान यांनी डॉक्टर अहिर यांच्या ग्रामीण पत्रकारितेतील योगदानाबद्दल कौतुक सुद्धा केले. ते म्हणाले, डॉक्टर राहुल अहिर यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील समस्यांना वाचा फोडली आहे आणि सामाजिक जागरूकता निर्माण करण्यासाठी मोलाची भूमिका सुद्धा बजावली आहे. सत्काराच्या रूपाने त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. तर डॉक्टर राहुल अहिर यांनी सत्काराबद्दल आभार व्यक्त करताना सांगितले की हा सन्मान माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. ग्रामीण पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न आहे आणि यापुढेही हा प्रवास सुरूच राहणार. या समारंभाला स्थानिक पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाने ग्रामीण पत्रकारितेच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि डॉक्टर अहिर यांच्या कार्याला प्रोत्साहन देण्यात आले.